पा पालिकांच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत, आपण जर नगर पंचायत पंचायत आणि नगर परिषदेची निवडणूक जर बघितली तर सोलापूर जिल्ह्यानं पूर्णपणे भाजपला रोखल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि झालेले आहेत. आता येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ह्या निवडणुका झाल्यानंतर त्या त्या ठिकाणी सभापतींची नेमणूक होईल, बॉडी निर्माण होतील, जिल्हा परिषद अध्यक्षाची नेमणूक होईल, समित्यांचे अध्यक्ष निर्माण होतील आणि ती ज्या काही योजना ज्या आहेत त्या सगळ्या योजना, मग तरुणांसाठी योजना असतील, महिलांसाठी योजना असतील किंवा बेरोजगारांसाठी ज्या योजना असतील, त्या सगळ्या योजना परत एकदा या ठिकाणी चालू होतील. आणि हा जो
नमस्कार, जनतेचा आसूड या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी raju Kharat. आज आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने आंबेडकरी चळवळीचे माळशिरस तालुक्यातील अग्रगण्य नेते आणि आक्रमक चेहरा आदरणीय विकासदादा धाईंजे यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी त्यांच्यासोबत खास बातचीत करणार आहोत. दादा, प्रथमतः आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
तर दादा, पहिला प्रश्न, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं वातावरण हे तापू लागलेलं आहे, तर आपली प्रतिक्रिया याच्यावरती काय आहे?
नाही, आता हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यापासून, जाहीर झाल्यापासून भरपूर प्रमाणात वातावरण त तप्त झालेलं आहे. जर आपण बघितलं महानगरपालिकांच्या निवडणुका, त्या निवडणुका जर पाहिल्या तर त्या निवडणुका अक्षरशः राजकारणाचा चिखल झाल्यासारखा त्या निवडणुका झालेल्या आहेत. बेमाप पैशाचा वापर त्या निवडणुकांमध्ये केला गेलेला आहे आणि त्याच्यामुळं राजकारण हे म्हणजे गचकरण झालं आहे का असं वाटायला लागलेलं आहे. ज्याप्रमाणे महानगरपालिकेमध्ये सत्तेचा दुरुपयोग करून संस्था ताब्यात घेऊन ज्या प्रकारे जो महानगरपालिका ताब्यात घेण्याचा प्रकार सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे तो खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. लोकशाही धोक्यात येण्याचे हे संकेत आहेत. आता आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं राजकारण होतंय का किंवा त्याच पद्धतीनं बेमाप सत्तेचा गैरवापर होतोय का, ही भीती आता वाटू लागलेली आहे. भले जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका ह्या ग्रामीण भागामध्ये लढल्या जातात, तिथल्या त्या स्थानिक परिस्थितीनुसार त्या निवडणुका होतात, परंतु जर त्या ठिकाणी ज्या प्रकारे महानगरपालिकांमध्ये सत्तेचा दुरुपयोग होऊन निवडणुका झाल्या किंवा पैशाचा बेमाप वापर होऊन त्या निवडणुका जिंकण्यात आल्या, त्यामुळं असं भीती वाटायला लागली की जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा मध्ये सुद्धा असं होतंय का काय.
तर या अनुषंगानं आम्ही बघतो दादा असं की जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या ज्या निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या जोरावरतीच्या निवडणुका असतात, कार्यकर्त्यांसाठीच्या निवडणुका असतात. नेते यामध्ये फक्त सहकार्याची भूमिका किंवा आपली विचारधारा, पक्षाची विचारधारा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. एक माळशिरस तालुक्याचं राजकारण बघता स- सत्तेचं केंद्रीकरण झालंय असं आपणास वाटतंय? कारण अं, कार्यकर्ता बाजूला राहिला, परंतु एक अ, एका व्यक्तीपुरतं राजकारण किंवा एक त्या एखाद्या व्यक्तीच्या नावावरती फक्त राजकारण चालू झालंय असं वाटतंय का?
आता ती परिस्थिती तशी व्यक्तीची व्यक्तिकेंद्रित राजकारण आता तरी सध्या राहिलेलं नाही असं मला वाटतंय. आज आपण बघतोय ह्या ज्या जिल्हा परिषद पा निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील किंवा महानगरपालिकेच्या पालिकेच्या निवडणुका असतील, त्या खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि खऱ्या अर्थानं सत्याने वागणाऱ्या कार्यकर्त्याला याच्यामध्ये स्थान मिळालं पाहिजे हवं हवं. परंतु ते आपण जर बघितलं महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये काय अवस्था झाली होती, काय काय कार्यकर्त्यांनी बंड केलं, काय कायनी पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली, म्हणजे काही वेळेला असं वाटतं की घराणेशाहीचं स्वरूपसुद्धा आलेलं ती परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. परंतु खऱ्या अर्थानं जर ह्या निवडणुका जिंकायच्या असतील तर आपल्याला कार्यकर्त्यांनाच उभं केलं पाहिजे, त्यांना त्या कार्यकर्त्याच्या कामाला खरं फळ मिळालं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातूनच ह्या निवडणुका होणं गरजेचं आहे. आणि तरच खऱ्या अर्थानं कार्यकर्ता टिकणार आहे आणि कार्यकर्ता त्याला त्या पदापर्यंत पोहोचणार आहे. कारण तो सामान्य कार्यकर्ता हा पक्षासाठी झटत असतो, पक्षवाढीसाठी काम करत असतो, त्यामुळं साधारणपणे त्या कार्यकर्त्याचा या निवडणुकीमध्ये विचार होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हा अ, स्थानिकच्या जो पाठीचा कणा मानला जातो स्थानिकचा, तर अ, यामध्ये कार्यकर्ते आपली ताकदपणाला लावत असतात. स्थानिक अ, कार्यकर्ते यामध्ये हिरिरीने भाग घेऊन आतापर्यंतचा जो आपलं कार्य आहे तो जनतेच्या पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु माळशिरस तालुक्यामध्ये एक कशा प्रकारचं चित्र आहे आपल्याला असं वाटतं की राजकारणाचं स्थिती सध्या कशा परिस्थितीत आहे?
माळशिरस तालुक्यामध्ये जर आपण तसं जर बघितलं तर आता सध्या सत्तेचं विकेंद्रीकरण होत चाललेलं आहे असं दिसतंय. कारण आज सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांना या ठिकाणी सत्तेचं जे फळ असतं ते मिळण्यासाठी प्रयत्न होत आहेत. सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी तिकीट देऊन निवडून आणण्याचा सुद्धा प्रयत्न येणाऱ्या भविष्यकाळामध्ये या ठिकाणी केला जातोय आणि ते दिसतंय. त्याच्यामुळं माळशिरस तालुक्यात तर कमीत कमी या ठिकाणी कार्यकर्त्याची निवडणूक आहे असं सध्या तरी दिसतंय.
ठीक आहे दादा. तर अ, या अनुषंगानं पुढचा असा प्रश्न मला विचारायचा आहे की अ, विरोधक आणि सत्ताधीश असा एक संघर्ष असतो, परंतु आपल्या तालुक्याचं चित्र वेगळ्या पद्धतीचं आहे. विरोधकामध्ये जे सत्तेतले आहेत, केंद्रामध्ये असतील, राज्यामध्ये असतील, ते इथं विरोधकामध्ये आहेत. आणि ह्या सोलापूर जिल्ह्याचे असेल किंवा माळशिरस तालुक्याचे असेल, ह्या अ, पाठीमागच्या विधानसभा असतील किंवा नगर परिषद असेल, ह्या माध्यमातून जे इलेक्शन झालेले आहेत, एक माळशिरस तालुका किंवा सोलापूर जिल्हा एक ताकदीनं लढणारा जिल्हा म्हणून या जिल्ह्याकडे किंवा या तालुक्याकडे बघितलं जाते. तर काय सांगाल, कशा पद्धतीनं अ, या गोष्टी होतील पुढे जाऊन?
आपण जर तसं जर बघितलं गेलं तर या माळशिरस तालुक्याचं म्हणा किंवा सोलापूर जिल्ह्यातलं जर आपण या निवडणुका बघितल्या तर नगरपंचायत आणि नगरपा पालिकांच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत, आपण जर नगरपंचायत पंचायत आणि नगर परिषदेची निवडणूक जर बघितली तर सोलापूर जिल्ह्यानं पूर्णपणे भाजपला रोखल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि महानगरपालिकेचा जर आपण विचार केला सोलापूरच्या, तर त्या ठिकाणी सत्तेचा दुरुपयोग करून जे सद विरोधी पक्षातले जे काय निवडून येण्यासारखे जे लोक होते ते सगळे भाजपनं आपल्या स्वतःकडं सगळ्या नीती वापरून स्वतःकडे घेतल्या आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा खून त्यांनी केलेला आहे सोलापूर महानगरपालिकेमध्ये. आज सांगा तुम्ही, शंभर जागांपैकी जर जवळजवळ नव्वद टक्के जर जागा यांच्या येत असतील आणि विरोधकच ठेवला नाही, ठेवायचा नाही, जे विरोधक जे भक्कम आहेत त्यांना सुद्धा आपल्या पक्षात घेऊन त्यांना तिकीट द्यायची, म्हणजे निष्ठावंतांना तिकीट द्यायची नाहीत, परंतु आयाराम गायरामला त्याच्यामध्ये घेऊन आपल्या पक्षात घेऊन निवडून आणायचं, हे फार मोठं उदाहरण आपल्याला सोलापूर जिल्ह्यातल्या महानगरपालिकेचं आपल्याला पाहायला मिळतं. परंतु त्या उलट जर आपण नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका झालेल्या आहेत त्या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन ह्या परिस्थितीला तोंड देऊन त्या ठिकाणी भाजपला आपल्याला रोखलेलं पाहायला मिळतंय. आज आपण जर अकरा नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जवळजवळ चार ठिकाणीच फक्त त्या ठिकाणी नगराध्यक्ष त्या ठिकाणी भाजपचा झालेला पाहायला मिळतोय. जवळजवळ विरोधकांमध्ये जवळजवळ सात ते आठ ठिकाणी नगर परिषदेचे नगराध्यक्ष झालेला आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे सोलापूर जिल्ह्याने या ठिकाणी ह्या हुकुमशाहीला किंवा सत्तेचा गैरवापर करणाऱ्या पक्षाला या ठिकाणी रोखल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मला आशा आहे की येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा अशा पक्षाला रोखून सर्व पक्ष एकत्र येऊन ही निवडणूक लढवली जाईल आणि या सोलापूर जिल्हा परिषद जिल्हा जिल्हा परिषद जे आहे ते सर्व पक्षीय जिल्हा परिषद ताब्यात घेऊन त्या ठिकाणी सर्वपक्षीय नगर त्या ठिकाणचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष कसा होईल या दृष्टिकोनातून सध्या बांधणी चालू आहे आणि ती यशस्वी होईल असं मला वाटतं.
तर या माध्यमातून बघत असताना, हे वातावरण तापत असताना आम्ही बघतोय की अतिशय अ, वैयक्तिक पातळीवरती टीका पण होत आहेत. राजकारण आहे ही गोष्ट आम्ही समजू शकतो, परंतु ह्या राजकारणावरती आतापर्यंत मला जसं वाटतं की जसं आम्ही या तालुक्याचं राजकारण बघितलेलं आहे, आदरणीय अ, मोहिते पाटील गट असतील किंवा अ, जानकर साहेब असतील, आतापर्यंतचे एकमेकांचे कट्टर विरोधक, पण अ, त्यांनी सुद्धा कधी बोलण्यातून असं एकमेकांच्या विषयी बोलताना अ, ती पातळी सोडली नाही. एक सत्ताधीश आणि विरोधक ही पातळी जप जपून ठेवली, परंतु आता बघताना ती पातळी घसरल्यासारखी आपल्याला वाटते.
साहजिकच आहे, आपण जर नगर परिषद अकलूज जर निवडणूक बघितली तर या तालुक्याची संस्कृतीच ही नव्हती की इतक्या खालल्या पातळीला जाऊन जर टीका करण्याचं जे धोरण आहे तर ते खरं या लोकशाहीला शोभत नाही. तुम्ही वैचारिक मतभेद आहेत, जे पक्षीय धोरण जे आहे त्याप्रमाणे अवश्य तुम्ही टीका केली पाहिजे, परंतु वैयक्तिक टीका करून या ठिकाणी जे राजकारण आहे त्याचं राजकारणाचं खऱ्या अर्थानं गजकारण झालंय का, असं परिस्थिती या अकलूजच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. माझी विनंती राहील विरोधकांना की आपण खालच्या पातळीला टीका न करता आपण धोरणात्मक टीका करून खऱ्या अर्थानं हे ह्या इथल्या लोकशाहीची बूज राखली पाहिजे आणि निवडणुका लढवल्या पाहिजेत. आपण मुद्द्यावरती अवश्य निवडणूक लढवा आणि जिंका किंवा हारा, परंतु मुद्द्यावरती निवडणूक लढवली पाहिजे आणि त्या मुद्द्यावरतीच आपण खऱ्या अर्थानं जनतेला आपल्याकडे आकृष्ट करून आपण त्या ठिकाणी यशस्वी झालं पाहिजे. नक्की खालच्या टोक टोकाला जाऊन आपण अशी नकारात्मक अशी टीका करणं व चुकीचं आहे आणि त्याच्यामुळं मग ते राजकीय जे काय संस्कृती आहे ती संस्कृती आपल्याला या ठिकाणी बिघडलेली पाहायला मिळते. आज माळशिरस तालुक्याची परिस्थिती त्या निवडणुकीमुळे अतिशय वाईट झालेली आहे. आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये सुद्धा विरोधकांना माझी विनंती राहील की आपण मुद्द्यावरती टीका करावी, मुद्द्यावरती मुद्दे जे आहेत त्याच्यावरती टीका करा, धोरणात्मक टीका करा आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीची बूज राखा, तरच खऱ्या अर्थानं हे राजकारण व्यवस्थित चालणार आहे. अन्यथा अजून तुम्ही जर या पद्धतीनं खालच्या जा खालच्या पातळीला जाऊन टीका केली तर येणारी पुढची जी प्रतिक्रिया आहे ती पण मग वेगळ्या पद्धतीनं राहील. त्याच्यामुळं लोकशाहीची बूज राखून आपण मुद्द्यावरती धोरणात्मक टीका करावी एवढी मला त्यांना विनंती राहील.
तर आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, काय अपेक्षित आहे आपणाला, काय झालं पाहिजे असं तो आपल्याला वाटतं या माळशिरस तालुक्यात?
नाही, आता कसं आहे, मी एक राजकीय पक्षाचा पदाधिकारी म्हणून आमचाच पक्ष या ठिकाणी कसा निवडून येईल किंवा आमचीच पक्षाची सत्ता कशी येईल हे आम्ही पाहणार आहे. परंतु राजकारण एकदा राजकारण झाल्यानंतर सर्वांनी एकत्र येऊन या तालुक्यामध्ये लोकांच्या अडीअडचणी असतील किंवा जो रोजगाराचा फार मोठा प्रश्न आहे तो रोजगाराचा प्रश्न मिटवण्यासाठी या तालुक्यामध्ये एम I D C कशी येईल आणि जे बेरोजगार तरुण युवक आहे त्यांच्या हाताला काम कसं मिळलं पाहिजे यासाठी विरोधक आणि सत्ताधारी यांनी महाराष्ट्र शासनाला विनंती करून या ठिकाणी तो प्रश्न सोडवला पाहिजे.
तरच खऱ्या अर्थाने या तालुक्याची प्रगती होणार आहे. अन्यथा जर आपण असंच विरोधक आणि सत्ताधारी असं जर टोकाला जाऊन जर आपण राजकारण करायला गेलो तर जे खरे मुद्दे आहेत, मग तो रोजगाराचा प्रश्न असेल, तो शिक्षणाचा प्रश्न असेल, तो अनेक ज्या काही योजना आहेत त्या योजना राबवण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, खास करून आरोग्याचा फार मोठा प्रश्न आहे, तो आरोग्याचा प्रश्न सुद्धा आपल्याला या ठिकाणी आवाजून पुढं आहे. असे महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सुद्धा येणाऱ्या भविष्यकाळामध्ये एकत्र येऊन शासनाच्या ज्या काय गोष्टी आहेत त्या आपण या तालुक्यामध्ये राबवून खऱ्या अर्थानं आपण राजकारण जे राजकारण कसं करायचं आहे हे आपण इतर उलट इतरांना दाखवून दिलं पाहिजे असं मला वाटतं.
तर हीच गोष्ट आम्हाला आपल्याकडून जाणून घ्यायची होती, कारण सध्या जे राजकारणाच्या पद्धती चालू आहेत त्या मुद्दा भरकटवणे किंवा त्या मुद्द्यांवरती काम न करणे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय मी आपणाला एक गोष्ट लक्षात आणून देऊ इच्छितो, जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षकांच्या संदर्भातली असेल की पदं रिक्त आहेत परंतु भरती होत नाहीत. आणि दुसरी एक बातमी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून अशी केली होती की या तालुक्याला दहा वर्ष झालं कायमस्वरूपी असा शिक्षणाधिकारीच मिळालेला नाही. तर या विषयावरती सत्ताधारी असेल किंवा विरोधक असतील यांनी लक्ष घालणं तितकंच गरजेचं आहे, परंतु होत नाही. आपल्या बोलण्यातून त्या गोष्टी आपण मांडलेल्या आहेत की बाबा या गोष्टी खरंच होणं गरजेचं आहे आणि राजकारणाची दिशा आणि दशा याच्यापेक्षा ही जी दिशा महत्त्वाची आहे ती दिशा महत्त्वाची असते. आणि हेच फक्त मार्गदर्शकांच्या भूमिकेत जे आपण आहात त्या मार्गदर्शकांनी हे मांडणं गरजेचं असतं. टीका होत राहतील, टिप्पणी होत राहतील, परंतु आता एक पुढे जाऊन मला असा आपणास प्रश्न विचारावा असं वाटतो की यामध्ये तरुण वर्ग आणि मार्गदर्शक मंडळी आणि महिला वर्ग, तर या तिघांचा मेळ घालायचं म्हणलं तर या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे काय ठरतील?
नाही, जिल्हा परिषदेमध्ये जे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जे महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते की जिल्हा परिषद म्हणजे अशी संस्था आहे की महाराष्ट्र शासनाचा सगळा निधी हा जिल्हा परिषदेमध्ये येतो आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तो गाव लेवलला ग्रामपंचायतकडे सगळीकडे वितरित होतो. आता ह्या गोष्टी जर आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने न्यायच्या असतील तर आपण त्या जिल्हा परिषदेमध्ये बहुसंख्येनं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हे जे काही समस्या निर्माण होत आहेत, मग त्या शिक्षणाच्या संदर्भातले असतील, शिक्षक ने नेमणुकीच्या संदर्भातले असतील, किंवा आता जर तुम्ही जे सांगितल्याप्रमाणे गट शिक्षण अधिकारी गेल्या दहा वर्षापासून प्रभारी गट शिक्षण अधिकारीच त्या ठिकाणी काम करतोय, त्याच्यामुळं शिक्षक नेमणुकीच्या प्रश्न समस्या फार मोठी निर्माण झालेली आहे. आम्हीही गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी कायमस्वरूपी गट शिक्षण अधिकारी असावं म्हणून प्रयत्न केले. परंतु तुम्हाला एक मी आवर्जून सांगू इच्छितो की धनंजय देशमुख जे माजी गट शिक्षण अधिकारी होते ते प्रभारी त्यांनी जवळजवळ मला वाटतं पाच साडेपाच वर्ष भले त्या ठिकाणी त्यांनी प्रभारी म्हणून गट शिक्षण अधिकारी म्हणून तिथं नेमणुकीला असले तरी सुद्धा आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळं ज्या ज्या ठिकाणी शिक्षकांची नेमणूक होत नव्हती अशा ठिकाणी त्यांच्याही चांगल्या पद्धतीने पाठपुराव्यामुळं जिथं पाहिजे त्या ठिकाणी त्यांच्या कुवतीप्रमाणे शिक्षक नेमणूक करण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटी त्यांनाही मर्यादा असतात, त्याच्यामुळं तो समस्या काही प्रमाणात सुटल्या, परंतु शिक्षक नेमणुकीच्या संदर्भातले जी समस्या आहे ती मिटलेलीच नाही. आता कायमस्वरूपी गट शिक्षण अधिकारी म्हणून महाजन माय मॅडम म्हणून आलेले आहेत, त्या प्रभारी म्हणून जरी आल्या असल्या तरी त्यांची नेमणूक शक्यतो कायमस्वरूपी होईल असं मला वाटतं आणि तो शिक्षणाचा फार मोठा प्रश्न सुटू शकेल. राहता राहिला दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गेल्या चार ते पाच वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका झालेल्या नाहीत कोरोनामुळं, त्या वारंवार कुठल्या ना कुठल्या कारणामुळं पुढं ढकलत गेल्या, परत त्याचा विषय परत कोर्टात गेला, आरक्षणाच्या संदर्भातला विषय कोर्टात गेला. त्यामुळं ह्या योजना ज्या आहेत जिल्हा परिषदेच्या त्या फार मोठ्या प्रमाणात रखडल्या गेल्या आणि त्या योजना रखडल्या गेल्यामुळं तरुण असतील, त्या तरुणांच्या ज्या काय तरुणांसाठी ज्या काय योजना असतात त्या ठप्प झाल्या. महिलांसाठी सुद्धा ज्या काय योजना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून राबवल्या जातात त्याही ठप्प झाल्या. त्याच्यामुळं हे जे तरुण असतील किंवा हे महिला ज्या असतील ह्या ठिकाणी निवडणुका न झाल्यामुळं ह्या योजना सगळ्या सगळ्या ठप्प झालेल्या आहेत. आता येणाऱ्या भविष्यकाळामध्ये ह्या निवडणुका झाल्यानंतर त्या त्या ठिकाणी सभापतींची नेमणूक होईल, बॉडी निर्माण होतील, जिल्हा परिषद अध्यक्षाची नेमणूक होईल, समित्यांचे अध्यक्ष निर्माण होतील आणि ती ज्या काही योजना ज्या आहेत त्या सगळ्या योजना मग तरुणांसाठी योजना असतील, महिलांसाठी योजना असतील किंवा बेरोजगारांसाठी ज्या योजना असतील त्या सगळ्या योजना परत एकदा या ठिकाणी चालू होतील. आणि हा जो काय गेल्या तीन ते चार वर्षापासून ज्या ह्या निवडणुका रखडल्या होत्या त्याचा जो बॅकलॉग राहिलेला आहे तो बॅकलॉग या ठिकाणी ह्या निवडणुका झाल्यानंतर शंभर टक्के भरला जाईल असं मला आशावाद वाटतो.
दादा, ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांच्या संदर्भात बोलत असताना तालुक्यामध्ये एक अशी परिस्थिती तयार झालेली आहे की अ, महानगरपालिका असतील किंवा नगर परिषदा असतील, नगरपंचायत असतील, ह्या माध्यमातून जी इलेक्शन झाली, माळशिरस तालुका आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये अगदी भारतभर पाहिलं तर पक्ष सोडून माणसं अ, भा भारतीय जनता पार्टीमध्ये जाताना आपण बघतोय. परंतु महायुतीमधील बरेच घटक अ, पक्ष सोडून साईडला निघत आहेत आणि अ, आपले आदरणीय खासदार साहेब असतील किंवा आमदार साहेब असतील यांच्या कर्तृत्वावरती विश्वास ठेवून त्यांच्याकडे येऊन त्यांना अ, सक्रिय होत आहेत, याबद्दल काय सांग?
आपण जर आता ब बघितलं गेल्या तीन ते चार वर्षापासून या ठिकाणी अनेक पक्ष फोडले गेले, अनेक पक्षातील कार्यकर्ते त्यांनी आपल्याकडे खेचलेले आहेत. मग ते कुठल्या माध्यमातून घेतले आपल्याला सगळा इतिहास माहिती आहे. ईडी असेल, इन्कम टॅक्स असतील, अधिकारी असतील, ह्यांच्या माध्यमातून त्या कार्यकर्त्यावरती दबाव आणून त्या कार्यकर्त्यांना भाजपामध्ये घेऊन त्यांना शुद्ध करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु आज जर आपण बघितलं माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न केला केला गेला. वेगवेगळे आमिष दाखवून गावातले अनेक कार्यकर्ते फोडून आपल्या पक्षात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुद्धा माळशिरस तालुक्यामध्ये झालेला आहे. परंतु जेवढ्या मोठ्या प्रमाणात पाहिजे होता तेवढा प्रतिसाद त्यांना मिळालेला नाही. कारण या माळशिरस तालुक्यामध्ये खासदार आणि आमदार यांनी जे काम जे करत आहेत ते काम बघून गेलेले कार्यकर्त्यांना सुद्धा आता असं वाटायला लागलं की आपण परत एकदा आपल्या स्व स्वगृह गृह परतलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनेच आता माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा आमदार आणि खासदारांच्या मार्गदर्शनाखाली जे गेलेल्या जे युवक आहेत ते युवकांना माझी विनंती राहील की आपण या माळशिरस तालुक्याची परिस्थिती अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे, तर आपण या ठिकाणी परत चांगला विचार करून परत एकदा आपण या आपल्या शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून ताकद पक्षाला देणं गरजेचं आहे. या माळशिरस तालुक्याची परिस्थिती तशी नाही की या ठिकाणी सगळ्या बहुजन समाजाचा विचार या ठिकाणी या पक्षाच्या माध्यमातून केला जातोय, सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याचा विचार या पक्षामध्ये केला जातोय. त्यामुळं आयराम गायराम जे असतील त्यांचा त्या ठिकाणी जरी भले भले प्रवेश करून घेतला जात असेल जर, आणि जे निष्ठावान आहेत की जे काही गोष्टींना दुखावले असतील जर ते तिकडे गेले असतील तर त्यांना माझी विनंती राहील की आपण परत स्वगृह परतलं पाहिजे आणि या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाला ताकद आपण दिली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं या माळशिरस तालुक्यातली जी काही लोकशाही आहे ती लोकशाही टिकून राहणार आहे.
ठीक आहे दादा, तर हे हा जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका आहेत, जो लोकशाहीचा उत्सव मानला जातो निवडणुका म्हणजे, ह्या निवडणुकांच्या संदर्भात आपल्याशी बातचीत तर होतच राहील आणि जसं जसं राजकारण तापल, राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीनं होत राहील आणि अशाच नवनवीन घडामोडींसाठी आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तालुक्यामधील अशा मार्गदर्शक मंडळींचा मंडळींचं आव्हान आणि घडणाऱ्या घटना आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. धन्यवाद. धन्यवाद दादा.